विमानतळाजवळ आकाशाकडे कधी पाहिलंय का? असं चित्र हमखास दिसतं. एखादं विमान खाली उतरण्याऐवजी एकाच ठिकाणी गोलगोल फिरत राहतं. आपल्या मनात लगेच येतं, अरेच्या, पायलट रस्ता विसरला की काय? पण थांबा, तसं अजिबात नाहीये. ही कोणतीही चूक नाही, उलट यामागे विमान सुरक्षेचं एक मोठं इंटरेस्टिंग असं रहस्य आहे. चला तर मग आज हेच रहस्य उलगडून पाहूया. तर मग नेमका प्रश्न हाच आहे की विमान विमानतळावर न उतरता आकाशात असं गोल गोल का फिरतं? काय कारण असेल यामागे? तर उत्तर आहे नाही, पायलट अजिबात रस्ता विसरलेला नसतो. उलट ही एक ठरवून केलेली पूर्वनियोजित सुरक्षा प्रक्रिया आहे. ही वैमानिकाची चूक नाहीये, तर एअर ट्रॅफिक कंट्रोल म्हणजेच हवाई वाहतूक नियंत्रणाचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. चला तर मग या गोल फिरण्यामागचं शास्त्रीय कारण काय आहे ते पाहूया. एव्हिएशनच्या म्हणजे हवाई वाहतूक नियंत्रणाच्या भाषेत या प्रक्रियेला एक खास नाव आहे, ते म्हणजे होल्डिंग पॅटर्न. होल्डिंग पॅटर्न म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर विमानाला खाली उतरण्यापूर्वी थोडा वेळ हवेतच थांबवून ठेवण्यासाठी तयार केलेला हा एक ठरलेला मार्ग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही कोणतीही इमर्जन्सी किंवा आपत्कालीन परिस्थिती नाही, तर एक ठरवून केलेली सेफ्टी प्रोसेस आहे. हे समजायला खूप सोपं आहे. समजा जसा रस्त्यावर ट्रॅफिक जॅम होतो तसाच हा हवेतील ट्रॅफिक जॅम आहे. पण फरक एवढाच की जमिनीवरच्या जॅमसारखी इथे गडबड गोंधळ नसतो. हा जाम अत्यंत कुशलतेनं आणि सुरक्षितपणे मॅनेज केला जातो. अच्छा, तर मग प्रश्न येतो की विमानाला या होल्डिंग पॅटर्नमध्ये थांबवून ठेवण्याची गरज का पडते? याची जी कारणं आहेत ना, ती म्हणजे प्रवाशांसाठी एक प्रकारचं सुरक्षा कवचच आहेत. याची मुख्यत्वे तीन कारणं आहेत. पहिलं आणि सगळ्यात कॉमन कारण म्हणजे एअर ट्रॅफिक कंजेशन, म्हणजेच हवाई वाहतूक कोंडी. मोठ्या एअरपोर्ट्सवर एकाच वेळी खूप विमानं उतरू शकत नाहीत, त्यामुळे त्यांना एका सुरक्षित अंतरावर रांगेत थांबवलं जातं. दुसरं कारण म्हणजे खराब हवामान, म्हणजे खूप पाऊस असेल किंवा जोराचा वारा सुटला असेल तर लँडिंग करणं धोकादायक ठरू शकतं. आणि तिसरं कारण म्हणजे रनवे उपलब्ध नसणं, म्हणजे धावपट्टीवर दुसरं विमान असू शकतं किंवा काही इमर्जन्सी सिच्युएशन असू शकते. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा हे विमान असं गोल फिरताना दिसेल तेव्हा अजिबात घाबरू नका, कारण हे वाक्य अगदी बरोबर सांगतं. विमानाचं गोल फिरणं हे धोक्याचं नाही, तर आपल्या सुरक्षिततेचं लक्षण आहे. बरं, तर हे झालं होल्डिंग पॅटर्नचं, म्हणजे आकाशातल्या सेफ्टी मॅनेजमेंटचं. पण विमानाचं डिझाईनच इतकं अफलातून आहे की त्यात अशी अनेक सुरक्षेची रहस्य दडलेली आहेत. चला आता अशाच एका रहस्याकडे वळूया, जे आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर असतं, अगदी आपल्या सीटच्या बाजूला.
हो, हे रहस्य आहे प्रवाशाच्या सीटच्या अगदी बाजूला. काय असेल बरं ते? थोडा विचार करा. सापडलं? बरोबर, ती आहे विमानाची खिडकी. आता आपण पाहणार आहोत की विमानांच्या खिडक्या चौकोनी किंवा आयताकृती का नसतात, त्या नेहमी गोलच का असतात? या साध्या दिसणाऱ्या प्रश्नामागे अक्षरशः जीवन मरणाचं विज्ञान दडलेलं आहे. जरा विचार करा, विमान जेव्हा 35,000 फुटावर उडत असतं तेव्हा विमानाच्या आतमध्ये आपल्यासाठी श्वास घ्यायला नॉर्मल हवा असते, पण बाहेर हवा जवळजवळ नसतेच. यामुळे काय होतं, आतल्या आणि बाहेरच्या हवेच्या दाबात प्रचंड फरक तयार होतो. हा फरक विमानाला बाहेरून अक्षरशः फुग्यासारखा ताणतो आणि हाच सगळा स्ट्रेस, हा ताण विमानासोबतच त्याच्या खिडक्यांवरही येतो.
आता इथे बघा किती स्पष्टपणे फरक दिसतोय. जर खिडक्या चौकोनी असत्या तर हा सगळा दाब, सगळा स्ट्रेस त्या खिडकीच्या चार कोपऱ्यांवर जमा झाला असता. हे कोपरे मग वीक पॉइंट्स म्हणजे कमकुवत बिंदू बनतात आणि प्रचंड दाबामुळे तिथे तडे जाऊ शकतात. तुम्हाला माहितीये का, इतिहासात अशा चौकोनी खिडक्यांच्या डिझाईनमुळे मोठे अपघातही झाले आहेत. या उलट खिडकी जेव्हा गोल असते तेव्हा हा सगळा ताण त्या खिडकीच्या संपूर्ण कडेवर समान रीतीने विभागला जातो. त्यामुळे कोणताही एक वीक पॉइंट तयारच होत नाही आणि खिडकी खूप जास्त मजबूत बनते.
तर मग लक्षात आलं का, होल्डिंग पॅटर्न असो किंवा खिडकीचा गोल आकार, या दोन्ही गोष्टी म्हणजे काय आहेत? त्या आहेत प्रवाशांच्या मनशांतीसाठी केलेलं सायन्स आणि सेफ्टी इंजिनिअरिंग. आणि हे वाक्य तर सगळा सार सांगतं. होल्डिंग पॅटर्नचा अर्थ एकच आहे, तो म्हणजे सेफ्टी फर्स्ट किंवा सुरक्षा प्रथम. मग ते आकाशात विमानाला थांबवणं असो किंवा खिडकीचा आकार, विमानातली प्रत्येक छोटी मोठी गोष्ट याच एका तत्वावर बनवलेली आहे.
म्हणजे आकाशातल्या ट्रॅफिक मॅनेजमेंटपासून ते आपल्या सीटच्या बाजूच्या खिडकीच्या आकारापर्यंत संपूर्ण एव्हिएशन इंडस्ट्री म्हणजेच विमान वाहतूक क्षेत्र हे कल्चर ऑफ सेफ्टीवर म्हणजेच सुरक्षेच्या संस्कृतीवरच उभं आहे. इथला प्रत्येक नियम, प्रत्येक डिझाईन हे फक्त आणि फक्त प्रवाशांना सुरक्षित ठेवण्यासाठीच बनवलेलं आहे.
तर मग पुढच्या वेळी जेव्हा विमानात बसाल तेव्हा जरा आजूबाजूला बघा. अशा अजून कोणत्या लपलेल्या सुरक्षा वैशिष्ट्यांकडे आपलं लक्ष जातंय का? विचार करायला काहीच हरकत नाही, कारण शोधलं तर नक्कीच काहीतरी नवीन आणि इंटरेस्टिंग सापडेल.